तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उटण्याचा सुगंध आणि मोती साबणाचा सुगंध सुटला की समजून जायचं दिवाळी आली आहे. लहानपणापासून आहे ना ह्या दोन गोष्टीचं खूपच जास्त महत्त्व वाटते. उटणं लावून जसं सकाळी सकाळी खूपच छान वाटते. पण आज आहे ना माझं पार्सल आलं होतं आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचं माझं आणि दिनचर्या 2 दिवसाची आहे, धनत्रयोदशी आणि दुसऱ्या दिवशी. हे पार्सल काय आलं होतं बघूया आपण. ओळखा बरं काय असेल याच्यामध्ये. याच्यामध्ये बघा, हे असे बांबूचे प्लांटर हे होते की पक्ष्यांना आपण दाणे ठेवतो ना त्याच्यासाठी आलेले होते. कारण बागेमध्ये खूप पक्षी येतात आणि हे काम मी न चुकता करते दररोज. लक्ष ठेवून असते की पाणी संपलं काय किंवा दाणे संपले काय. आधी बागेमध्ये लावलेलेच होते पण हे परत धुवून लावले.
तर पोळ्या करून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर तिळाची वडी करायची आहे. आणि चला फॉल लावलेलं दाखवते आता. बघा ह्या साडीला फॉल लावला आता, म्हणजे तिकडे ते पण काम होतात. थोडासा वेळ मिळाला की फॉल लावायचं काम करते. आणि आता ना वरून लावायचं, वरून आता ताई लावून राहिल्या, ताई म्हणे मला देऊन द्या. आणि आता ह्या कॉटनच्या साडीला लावून घेते परत फॉल.
आणि तिळाची वडीसुद्धा केली. नंतर आई होते तिकडे, शेव काढणं सुरू होते ना, तिथे थांबलेल्या होत्या. आमच्या तिथं भट्टी लागते तर. आणि तोपर्यंत मी वडी करून ठेवली होती. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळचं हे रुटीन आहे माझं. सकाळी सकाळी तुळशीवर दिवा लावला, सडा टाकला, रांगोळी झाली की आपल्याला अगदी मन प्रसन्न होते. तुम्ही आता कोणालाही विचारा, लवकर उठण्याचं म्हणजे कामं लवकर होण्याचं एकच रहस्य आहे, ते म्हणजे सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठला ना तो वेळ जो राहते ना सकाळचा, तो त्या वेळामध्ये आपली बरीच कामं होते. जसं की मी आज कपाटसुद्धा लावलं, कारण मला आहे ना खूप दिवसाचे ब्लाऊज आणि साड्या सर्व मिक्स झाल्या होत्या, दिसतच नव्हत्या. आणि इथली देखरेख केली झाडांची वगैरे. अशा पद्धतीने भरपूर कामं एका दिवसात होतात जर सकाळी उठलं तर. प्रत्येकाचं तेच आहे, जो ज्याचे कामं खूप जास्त लवकर होत असेल ना त्याचं एकच रहस्य असते की ते सकाळी खूप लवकर उठतात. कारण सकाळी कोणालाच उठावं वाटत नसते, पण एकदा उठलं ना, बाहेरच्या वातावरणात आलं ना आणि कामं वेळेवर झाली की मात्र असं वाटतं की खरंच खूप छान झालं आणि मन अगदी प्रसन्न झालं. असं बघून कामं वेळेत झाले की आपल्याला खूप छान वाटते, कारण आपल्याला मग अशी घाई होत नाही. वेळाने झालं ना तर खूप जास्त घाई होते. आणि आज आम्हाला चकल्यासुद्धा करायच्या होत्या. चला तर आम्ही चकल्याला आता लागतो. मी चकल्या करायला लागली, ताई पण आल्या आणि आईनं घेतलं तळायला. आई तळत असतात, आम्ही करून देत असतो. नंतर ताईनंसुद्धा अर्ध्या तळल्या. म्हणजे सोबत जर असलं ना तर कामं लवकर होते, सोबत नसलं की त्याच कामाला खूप जास्त वेळ लागते आणि एकटीला खरंच खूप जड जात असते दिवाळीचे कामं करणं म्हणजे. धन्यवाद. सगळे असल्या तरी कामं मात्र कमीच पडतात.